गांधीनगरमधील अंजली शंकरलाल छाब्रिया यांच्या घरी मंगळवारी पहाटे चोरी झाली. अज्ञात चोरट्यानं रोख दोन लाख रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याची अंगठी असा अडीच लाखाचा मुद्देमाल लंपास केला. विशेष म्हणजे संशयित चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असूनही गांधीनगर पोलिसांना मात्र त्याचा छडा लावता आला नाही. उलट फिर्यादीच्या मुलाकडेच पोलिसांनी कसून चौकशी केली आहे. गांधीनगर पोलिसांकडून न्याय मिळत नसल्याची तक्रार अंजली छाब्रिया यांनी केली आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या गांधी पुतळा परिसरातील सुंदर प्लाझा शेजारी अंजली शंकरलाल छाब्रिया या पती आणि मुलासमवेत राहतात. मंगळवारी पहाटे त्यांच्या घरी चोरी झाली. त्यातून तिजोरीमधील रोख दोन लाख रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याची अंगठी असा अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास झाला. छाब्रिया यांनी तत्काळ गांधीनगर पोलीस ठाण्याला चोरी झाल्याची माहिती दिली. सुरुवातीला पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर इतकी रक्कम कुठून आणली असं विचारून केवळ तीस हजार रुपये चोरीला गेल्याची तक्रार नोंद करा असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. पण अंजली छाब्रिया यांनी आक्रमक भूमिका घेत वरिष्ठांकडे तक्रार करणार असं सांगितल्यानंतर गांधीनगर पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली. दरम्यान छाब्रिया यांच्या घराच्या पाठीमागील परिसरात एक संशयित फिरत असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आलंय. त्याबद्दलचं फुटेज गांधीनगर पोलिसांना देण्यात आलं, पण पोलिसांनी गतीनं आणि गांभीर्यानं तपास केला नसल्याची तक्रार छाब्रिया यांनी केली आहे.
मेरा सवा चार बजे, चार बीस और चार पैंतालीस के बीच में चोरी हुआ है. सब चोर फुटेज कैमरा में कैद है. पुलिस को भी दिखाया है, पुलिस हमारी हेल्प नहीं कर रही है. जब भी हम लोग कंप्लेन लिखाने गए तो बोले, तुम्हारे यहाँ कहाँ से पैसे आए, तीस हजार लिखवाओ. हमारी जितनी चोरी हुई है उतनी तो लिखवाएंगे ना. हमारा दो से ज्यादा ही गया है, सोने का अंगूठी गया है. पुलिस कुछ मदद नहीं कर रही है. जिनका नाम दिया है उनके ऊपर भी कुछ कार्रवाई नहीं कर रही है. आठ दिन से हम उनका मोबाइल ट्रैक करने को दिया है, तभी भी कुछ नहीं किया है. उनके यहाँ सी सी टी वी कैमरा है सर, कुछ भी हमारी हेल्प नहीं हो रही. हम लोग गरीब हैं, हम लोग को मदद चाहिए.